नमस्कार. चला, आज एक छानशी कथा आपल्याला ऐकवतोय. मित्रांनो, जीवनामध्ये सतत आपण जर सकारात्मक विचार केला, आनंददायी विचार ऐकले, सत्संगामध्ये राहिला, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला आनंद वाटतो, ज्या ठिकाणी चांगले विचार ऐकायला मिळतात, अशा ठिकाणी जर आपला जीवनातील काही वेळ आपण घालवला तर खरोखरच जीवन सुखमय होतं, आनंदमय होतं. त्यामुळंच आपण सतत चांगले विचार, चांगल्या कथा ह्या ऐकायला हव्यात. यासाठी आपल्यासाठी सतत मी चांगले विचार आपल्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी घेऊन येतोय. पॉझिटिव्ह, सकारात्मक म्हणजे तरी काय हो, म्हणजे कितीही दुःख आलं, टेन्शन वाटलं तरी आपल्या मनाला समजवणं की हे सर्व बदल होणार आहे, हे सर्व परिवर्तनशील आहे. आज असलेलं दुःख हे उद्या जाणार आहे. आज जरी सुख आलं तरी उद्या दुःख येणार आहे. हे आपण सतत लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी चांगली माणसं, संत, सज्जन हे आपल्याला सतत सांगत असतात की चांगले विचार ऐका, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. म्हणजे सतत आपल्या मनाला आपण म्हणत राहायचं, मी आनंदी आहे, मी शांत आहे, मी समाधानी आहे, माझ्याकडे सर्व काय आहे, मला सर्व काही मिळणार आहे. असे सकारात्मक विचार तुम्ही करत राहिलात तर जी जी काय तुम्हाला पाहिजे आहे ते सर्व तुम्हाला मिळत राहणार. आणि जे आहे त्याच्यामध्ये आनंद, समाधान मानून घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होणार. चला, आज एक छानशी कथा तुम्हाला सांगतोय. तुम्ही ऐकली असेल तरीही ऐका, कारण सतत आपण आवडणारी गीतं ज्याप्रमाणे ऐकतो तसेच चांगले विचार, चांगल्या कथा ह्या सतत ऐकत राहिलं पाहिजे.
तर पोपटपंची, पोपटपंची म्हणजे काय? तर फक्त तोंडानं बोलायचं, कृती अजिबात करायची नाही. याचा जीवनामध्ये काय परिणाम होतो? तर आपण आनंदी असल्याचं भासवतो, परंतु तुमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. तुमचा चेहरा सर्व काही सांगतो, सर्व काही बोलतो की तुमच्या आतमध्ये काय चाललंय, तुमच्या अंतरंगामध्ये काय चाललेलं आहे. त्यामुळं जे अंतरंगात आहे ते चेहऱ्यावरून येतं. त्यासाठी आपण नेहमी अंतरंगात आनंदी राहायचं. त्यासाठी आपल्याला मी सूत्रसंचालन भाग 2 मध्ये सांगितलेलं आहे की आनापान मेडिटेशन कुठल्याही पद्धतीचं तुम्ही करा, पण एक 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं आपल्या स्वतःसाठी द्या. डोळे झाकून अंतरंगात डोकावा, बघा किती आनंद मिळतोय. ते तुम्हाला एक दिवस मी एका क्लिपमध्ये करून दाखवेन कशा प्रकारे बसायचं, कशा प्रकारे 10 मिनटं आपल्या स्वतःसाठी द्यायची. पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला देईन ती मी. तर पोपटपंची म्हणजे काय? फक्त बोलणं, कृती कुठलीही करायची नाही. तर एका जंगलामध्ये भरपूर असे पोपट झाडावरती जंगलामध्ये इकडं तिकडे फिरून आपला उदरनिर्वाह करत असतात. एक दिवस एक सज्जन पुरुष त्या जंगलातून जात असतात, तर त्यांना एक दृश्य दिसतं की एका ठिकाणी एका शिकाऱ्यानं जाळं टाकलेलं आहे आणि त्या जाळ्यामध्ये तो पोपटांना पकडतोय आणि शिकार करून घेऊन जातोय. मग ते सज्जन असतात, त्यांना वाटतं अरे हे मुके जीव आहेत, मुके पक्षी आहेत, यांना वाचवायला हवं, यांना काहीतरी आपण शिकवायला हवं, म्हणून ते विचार करतात. आणि पुढे गेल्यानंतर त्यांना एक दोन पोपट दिसतात.
त्यातील दोन पोपटांना घेऊन ते घरी येतात. आणि तुम्हाला माहिती आहे, पोपट हा पक्षी आहे, तो आपल्याप्रमाणे बोलतो, आपण ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे तो बोलण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्या सज्जन सत्पुरुषाने पोपटांना बोलायला शिकवलं. काय बोलायला शिकवलं? की त्यांचा बचाव व्हावा यासाठी. शिकारी येतो, जाळे टाकतो, दाणे टाकतो आणि तुम्हाला खायला नादी लावून तो जाळ्यामध्ये पकडून घेऊन जातो. हे सर्व बोलायला शिकवलं आणि त्याप्रमाणे कृती त्यांना करायला सांगितली आणि जंगलामध्ये नेऊन सोडलं. आणि म्हटले, ठीक आहे, आता आपण या पक्ष्यांना वाचवू शकतो, कारण त्यांना आपण शिकवलंय की शिकारी येतो, दाणे टाकतोय आणि जाळ्यामध्ये आपल्याला पकडून तो घेऊन जातोय. मग त्या ठिकाणी पोपट, दोनच पोपट, परंतु काही दिवसानं सर्व जंगलामधले पोपट जे सज्जन त्या सत्पुरुषांनी शिकवलेले होते त्याप्रमाणे बोलायला शिकले. मग काही दिवसांनी सज्जन पुरुष जंगलामध्ये आले. पाहतायत तर काय, शिकाऱ्यानं नेहमीप्रमाणे दाणे टाकलेले होते, जाळं टाकलेलं होतं आणि ते पोपट बोलतही होते. शिकारी येतात, दाणे टाकतात आणि जाळ्यामध्ये पकडून घेऊन जातात आणि ते दाणे खात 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 जाळ्यामध्ये पकडले जात होते. मग सज्जन पुरुषाने विचार केला, अरे बापरे, हे तर फक्त पोपटपंची करतायत, त्यातून शिकलेले काहीच नाहीत, आहे तसं ते शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये जात आहेत. म्हणून मित्रांनो, फक्त पोपटपंची महत्त्वाची नाही, जे आपण बोलतो ते आपण केलं पाहिजे. नेहमी खरे बोलावे असं आपण म्हणतो, परंतु आपण बोलतो का याचा आपण विचार करायला हवं. म्हणून जीवनामध्ये फक्त पोपटपंची न करता प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक विचाराची, जे जे आपण बोलतो त्याची कृती करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर त्या पोपटांसारखी आपली अवस्था होते. तर कशी वाटली ही तुम्हाला छोटीशी कथा? मला अवश्य आपल्या प्रतिक्रिया कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की करा कशी वाटली ही कथा. धन्यवाद. पुन्हा आपण भेटूयात नवीन नवीन कथा गीतांसह.